एकदा खाल्ली तर बार बार खावीसी वाटेल अशी चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी आज आपण बनवणार आहोत. हॅलो एव्हरीवन, मी मीना तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर या भाजीसाठी लागणारा मसाला आपण बनवून घेऊया. कढई गरम झाली, आता यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाले आता यामध्ये उभे कापलेले कांदे घालून घेऊया. तर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. आता कांदा आपल्याला तांबूस रंगाचा होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला जास्त काळा करायचा नाही, तर तेलामध्ये चांगला तांबूस रंगाचा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा इथे छानपैकी शिजला गेलेला आहे आणि तांबूस झालेला आहे. आता आपण हा सगळा कांदा काढून घेऊया आणि यामध्ये आपण लगेच दुसरे मसाले भाजून घेणार आहोत. तर चला आता आपण हा सगळा कांदा काढून घेऊया. तर कांदा इथे काढून झालेला आहे. कढईमध्ये आपल्याला परत एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहे आणि थोड्याशा या परतून घ्यायच्या आहे. याचा खमंग वास सुटायला लागला की यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे. जर काप करायचे नसेल, किसून खोबरं घेतलं तरी चालेल. मी इथं ओलं खोबरं वापरले. जर तुम्हाला ओलं नसेल वापरायचं नसेल, सुक्कं वापरलं तरी चालेल. आता यामध्ये अद्रक घालून घेऊया. तर मी एक इंच अद्रकचा तुकडा कापून घातला आहे. तर आता हे आपल्याला छानपैकी खमंग असे भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता खोबरं आपलं तांबूस झालेलं आहे. खोबरं चांगलं भाजून झाल्यावर अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा बडीसोप घालून आपल्याला फक्त हे अर्धा मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे, कारण जिरा आणि सोप करपू नये म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. अर्ध्या मिनिटानंतर आपण हा सगळा मसाला काढून घेतलेला आहे आणि हा थंड झालेला आहे. आता आपण हा वाटून घेऊया. तर आता हा सगळा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आता आपण हा थोडं थोडं पाणी घालून चांगला बारीक वाटून घेऊया. मसाला आपला चांगला वाटून झालेला आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झालं यामध्ये आपण बारीक कापलेले टोमॅटो घालून घेऊया. तर मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आता हा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर आपला टोमॅटो पण चांगला शिजला गेला आहे. आता यामध्ये मसाले घालूया. तर मी थोडी झणझणीत बनवणार आहे, त्यामुळे मी दीड चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. आता हळद घालून हे मसाले आपल्याला काही सेकंदासाठी तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. जर तुम्हाला किचन किंग मसाला घालायचा नसेल तर गरम मसाला घातला तरी चालेल. तर आता मसाला आपला चांगला तेलामध्ये परतून झाला. आता यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालूया. तर आता परतलेल्या मसाल्यामध्ये सगळा मसाला घालून घेऊया. तर मसाला हा आपण घालून घेतलेला आहे. आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्याला जो थोडाफार शिल्लक राहिलेला मसाला असतो तर यामध्ये आपण थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मसाला आपला चांगला मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर मीठ हे आपल्या अंदाजाने घालायचं आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि जे मसाल्याचं पाणी होतं ते पण आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आपण घालून घेतले. तर मी फक्त तीन ते चार चमचे पाणी घातलेलं, जास्त पाणी घालायचं नाही, कारण आता हा मसाला आपल्याला एकदम व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर एकदम कमी गॅसवर हा मसाला शिजवून घेतलेला आहे. आपण तेल या भाजीमध्ये जास्त वापरलेले नाही. तर बघू शकता मसाला आपला अर्धा झालेला आहे. आता यामध्ये आपण बटाटे घालून घेऊया. तर मी दोन मोठ्या साईजचे बटाटे कापून त्याच्या फोडी करून पाण्यामध्ये घालून घेतलेल्या होत्या आणि आता हा मसाल्यामध्ये घालून घेऊया. तर आता बटाटे घातल्यानंतर आपल्याला छानपैकी अर्ध्या मिनिटासाठी हे बटाटे मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी वापरणार आहोत. तर पाणी वापरताना आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. त्यामुळे आपल्या भाजीला छानपैकी तरी येते आणि टेस्ट पण एकदम चांगली येते. तर आता यामध्ये आपण पाणी घालूया. तर आपण आपल्या अंदाजाने पाणी घालायचं आहे, तुम्हाला कितपत भाजी हवी आहे. तर आता मी थोडं पाणी अगोदर घातल्यानंतर मिक्स करून घेणार आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम अशी ही भाजी आपल्याला बनवायची आहे. तर बघू शकता थोडं पाणी घातल्यानंतर ही जरा जास्त घट्ट आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडं पाणी अजून वाढवणार आहे. तर ही चार लोकांची भाजी आहे. तर आता पाणी घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया आणि उकळी येऊ देऊया. तर भाजी आपली मिक्स करून झाली आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आता ही शिजल्यानंतर थोडी अजून घट्ट होईल. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण ही कमी गॅस करून झाकण न ठेवता शिजवून घेऊया. तर अशा पद्धतीने केली तर इतकी टेस्टी आणि मटणसुद्धा यापुढे फेल आहे, इतकी टेस्टी अशी ही भाजी बनते. एकदा केली तर बार बार करायचं मन होईल. तर बघू शकता आपली भाजी किती छानपैकी शिजत आलेली आहे आणि एकदम कमी तेल वापरूनही एकदम टेस्टी अशी ही भाजी झालेली आहे आणि तवंग पण एकदम छानपैकी आला आहे. तर आपण एकदम टेस्टी अशी भाजी आपली तयार आहे. अशा पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आजचा कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एकदम तरीदार अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर बटाटे शिजले की बघूया. तर बटाटा पण आपला एकदम छानपैकी शिजला गेलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतर थंड झाल्यावर ही भाजी कशी वाटते ते आपण बघूया. एकदम कमी तेलामध्ये चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे.